पुण्यातील बुधवार पेठेत असणाऱ्या एका वाड्याला आग लागली आहे. ही भीषण आग जी आहे ती आता विझवण्यात अग्निशामक दलाच्या ते यश आलेलं आहे. अग्निशामक दलाच्या जवळपास 7 जे वाहनं आहेत ती या ठिकाणी आलेली पाहायला मिळतात आणि त्यांच्याकडून ही सर्व आग जी आहे ती विझवण्याचं काम अजून देखील खरं तर सुरू आहे. जे ट्रॉफीज असतात त्या ट्रॉफीज बनवण्याचं काम जे आहे ते या वाड्यामध्ये होत होतं. या वाड्यामध्ये प्राथमिक माहिती जी मिळाली आहे त्यानुसार इथे असणारा जो बाजूला कचरा आहे तर या कचऱ्याला आग लागली होती आणि हीच आग पुढे सरकत गेली आणि या वाड्याला जी आहे ती ही आग लागलेली पाहायला मिळाली. आता जर पाहिलं तर 7 ते 8 गाड्या ज्या आहेत तर त्यांच्या माध्यमातून हे सर्व काम जे आहे विझवण्याचं तर ते सुरू आहे. एकूणच किती अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि आगीचं मुख्य कारण काय?
दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षाला या आगीची वर्दी मिळालेली आहे. त्यानुसार इथे 6 फायर गाड्या काम करतायत आणि किमान 40 ते 50 काही अधिकारी जवान या ठिकाणी काम करतायत. आग विझवण्याचं काम चालू आहे. आता सध्या तरी आग नियंत्रणात आहे, परंतु या ठिकाणी हा दुमजली वाडा आहे, काही त्याच्यामध्ये साहित्य आहे, त्या साहित्याने पेट घेऊन तो वाडा पेटल्याचं प्राथमिक निदर्शनास येतं.
काही कोणी जखमी आहे, कोणाला काही आगीची वगैरे आगीमुळे काही जखमी आहे?
नाही, अजून जखमी किंवा काही जीवितहानीचं वृत्त नाहीये, परंतु प्राथमिक माहितीनुसार कोणी इथे जखमी नाहीये, सर्व सेफ आहे.
खरं तर गेल्या 2 ते 3 तासांपासून जे आहे ते आग जे आहे ते विझवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि या आगीमध्ये कोणीही जखमी नसल्याचं जे आहे ते आता यांनी सांगितलेलं आहे. मोना येनपुरे, Civic.